नमस्कार मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या लाभार्थ्यांना अजून घरकुल मंजूर झालेलं नाही किंवा ज्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे पण घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचे पैसे अजून मिळालेले नाहीत, त्या लाभार्थ्यांसाठी ही दिलासादायक अपडेट आहे. त्याचबरोबर ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही त्यांना देखील मित्र हो शासन आता जागा देणार आहे. ते नेमकी जागा कुणाला देणार आहे या संदर्भातील देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान 2024-25 राबवण्यात येणार आहे. आता हे महाआवास अभियान नेमकं काय आहे, याचा फायदा लाभार्थ्यांना काय होणार आहे पहा. तर सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान व राज्य पुरस्कृत ramai awas yojana, shabri awas yojana, pardhi awas yojana, adim awas yojana, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 10 एप्रिल 2025 या 100 दिवसांच्या कालावधीत महाआवास अभियान 2024-25 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, 1 जानेवारी 2025 पासून 10 एप्रिल 2025 पर्यंत या 100 दिवसांच्या कालावधीमध्ये राज्यात महाआवास अभियान राबवलं जाणार आहे. आता या महाआवास अभियानाचा आपल्याला काय फायदा होणार आहे, लाभार्थ्यांना काय फायदा होणार आहे पहा. तर महाआवास अभियान 2024-25 राबवण्याचं उद्देश या ठिकाणी दिलेला आहे. तर पहिलं जे उद्देश आहे ते म्हणजे राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे. दुसरं उद्देश आहे ग्रामीण गृहनिर्माण योजनांमध्ये शासकीय यंत्रणा व पंचायत राज संस्था यांच्याबरोबर समाजातील सर्व घटक जसे स्वयंसेवी संस्था, त्यामध्ये लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल इत्यादी जे काही स्वयंसेवी संस्था आहेत, त्याचबरोबर सहकारी संस्था, त्यामध्ये साखर कारखाने असतील, दूध संघ असतील इत्यादी जे काही सहकारी संस्था आहेत, त्याचबरोबर खाजगी संस्था, तंत्रशिक्षण संस्था, बँका, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ इत्यादी भागधारकांचा सक्रिय सहभाग वाढवणे. नंबर 3चा उद्देश आहे राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील भागधारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोक चळवळ उभी करणे. नंबर 4चा उद्देश आहे ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे.
त्यानंतर पाचवा उद्देश आहे ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घरांचा दर्जा व गुणवत्ता वाढवणे. तर अशा प्रकारे मित्र हो, राज्यात महाआवास अभियान राबवण्याचा हा शासनाचा उद्देश आहे. आता महाआवास अभियान 2024-25 कालावधीमध्ये राबवण्यात येणारे उपक्रम कोणकोणते आहेत? तर भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. तर मित्र हो, मी आपल्याला टायटलमध्ये सांगितलेलं आहे की शासन जागा देणार, म्हणजेच आपल्याला घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना शासनातर्फे जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत गरजू पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याची योजना व इतर मार्ग, उदाहरणार्थ बक्षीस पत्र, सहमतीपत्र, भाडेपट्टा इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. तर जे भूमिहीन लाभार्थी आहेत अशा भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून विविध योजनांअंतर्गत जागा देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजे शासनाकडून घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा देखील दिली जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, घरकुलांना उद्दिष्टांप्रमाणे मंजुरी देखील देणे. यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टांनुसार 100% मंजुरी देणे आणि लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी लाभार्थी मेळाव्याचे आयोजन करून लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे, घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शन करणे व भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करून घरकुलांचे बांधकाम सुरू करणे. तर या महाआवास अभियानामुळे घरकुल लाभार्थ्यांना हा देखील मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर मित्र हो, मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे. यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसात करणे व पुढील हप्ते घरकुलांच्या भौतिक प्रगतीनुसार विना विलंब वितरित करणे. हे करताना लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे. तर ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र दिल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये जे काही घरकुलाचा पहिला हप्ता आहे हा 7 दिवसामध्ये वितरित करण्यासाठी देखील या महाआवास अभियानामध्ये सांगण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्र हो, मंजूर घरकुलाचे भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. त्यानंतर मित्र हो, यामध्ये आता मंजूर जे घरकुल आहेत ते भौतिकदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी देखील माहिती दिलेली आहे. त्यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत मंजूर घरकुलांचे काम भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे. यामध्ये लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी त्यांच्या बैठका किंवा मेळावे घेणे, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, यामध्ये ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी, महिला स्वयंसहाय्यता गट, अंगणवाडी कर्मचारी, आशा कर्मचारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता इत्यादी यांनी घरकुलांना वेळोवेळी भेटी देणे व मंजूर केलेली सर्व घरकुले गतीने व गुणवत्तापूर्वक पूर्ण करणे हा देखील मित्र हो एक महत्त्वपूर्ण उपक्रम या अभियानांतर्गत राबवला जाणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, प्रलंबित घरकुले जे आहेत ते पूर्ण करण्यासंदर्भात देखील काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेली मात्र अद्यापपर्यंत अपूर्ण असलेली प्रलंबित घरकुले प्राधान्याने पूर्ण करणे. यासाठी प्रलंबित घरकुलांच्या यादीनुसार घरकुले प्रलंबित राहण्यामागची कारणे शोधून त्या कारणांचे विश्लेषण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करणे. या कामी गरजेप्रमाणे तालुका कायदेविषयक सहाय्य व सल्ला समितीच्या साहाय्याने लोक अदालत वा इतर मार्गाने लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करणे, तसेच पूर्ण होऊ न शकणारी प्रलंबित घरकुले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या मार्गदर्शक सूचनानुसार रिफंड करून रिमांड करणे व यापुढे प्रलंबित घरकुलांच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता देखील घेतली जाणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, ग्रामीण गवंडी प्रशिक्षण देखील पूर्ण करण्यासंदर्भात या अभियानामध्ये एक उपक्रम राबवला जाणार आहे. त्याचबरोबर बहुमजली इमारती असतील, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे यासाठी देखील या अभियानाअंतर्गत उपक्रम राबवले जाणार आहे. त्याचबरोबर डेमो हाऊसचा प्रभावी वापर करणे, त्याचबरोबर शासकीय योजनांशी कृती संगम, त्याचबरोबर नाविन्य उपक्रम देखील या अभियानांतर्गत राबवले जाणार आहेत. यामध्ये लँड बँक असेल, सँड बँक असेल, त्याचबरोबर घरकुल मार्ट असेल, गृहकर्ज असेल, वाळूला पर्याय असेल, त्याचबरोबर मॉडेल हाऊसेस असतील, नवनवीन तंत्रज्ञान इत्यादी नवनवीन उपक्रम देखील या अभियानांतर्गत राबवले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, घरकुल लाभार्थ्यांसाठी महाआवास अभियान हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण ज्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत घरकुल मंजूर झालेलं नाही त्या लाभार्थ्यांना घरकुल लवकरात लवकर मंजूर होतील. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत त्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता असेल आणि त्यांचं घरकुल पूर्ण करण्यासाठी देखील या अभियानाअंतर्गत फायदा होणार आहे. तर मित्रो हो, अशा प्रकारे घरकुल लाभार्थ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. हा सविस्तर शासन निर्णय आपल्याला जर जाणून घ्यायचा असेल तर हा शासन निर्णय आपण शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती देखील पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे घरकुल योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.